हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात केली आणि त्याचं कारण पण तसंच आहे. खूप दिवसापासून ना, जसं की समर सीझन म्हणजेच उन्हाळा लागला आहे ना, तेव्हापासून रोज बघते की डिटॉक्स वॉटर वगैरे काही असं मस्त आपल्याला रील्स बघायला भेटतात. आणि त्यानंतर ना मी थोडं सर्च केलं आणि विचार केला की चला आपण पण करून बघूया. आता हा फर्स्ट डे आहे, त्यामुळे तुमच्यासोबत मी शेअर करते, पण याचा रिझल्ट काय असेल हे तुम्हाला हळूहळू आपल्या जेव्हा हे किंवा 7 दिवस 21 दिवस झाल्यानंतर हळूहळू रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तर डिटॉक्स वॉटर म्हणजे काय असतं, म्हणजे भाज्या, फळं हे सगळं पाण्यात ठेवणं 2 ते 3 तासासाठी आणि त्यातलं ते पाणी पिणं म्हणजे डिटॉक्स वॉटर. याचे फायदेही बरेच आहे बरं का, म्हणजे स्किन ग्लो करण्यासाठी असो किंवा वेट लॉससाठी असो, असे फायदे याचे आहे आणि यामुळेच ना बरेच लोक डिटॉक्स वॉटर पित असतात. आता ना त्याच्यामुळे काय होतं ते तुम्हाला मी सांगते. एकतर आहे ना डिटॉक्स वॉटर पिल्यामुळे ना आपलं जी बॉडी असते ती हायड्रेट असते, म्हणजे भरपूर प्रमाणात शरीरामध्ये पाणी जातं. त्याचनंतर ना आपण डिटॉक्स म्हणजे ज्या काही भाज्या किंवा फळं आहे ते फक्त पाण्यात घालतो, ते डायरेक्टली खात नाही. त्यामुळे ना कॅलरी आपल्याला एकदम कमी प्रमाणात मिळते, शुगर कमी प्रमाणात मिळते आणि आपलं जे पोट आहे ना ते भरलेलं असतं, त्यामुळे वेट लॉस होण्यासाठी मदत होते. आणि यामध्ये इतके सगळे काही घटक असतात की स्किन ग्लो करण्यासाठीही त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर ना आपल्या शरीरातलं मॅटाबॉलिझम देखील ते कमी करतं. सो ना या सगळ्या गोष्टींचा ना फायदा आपल्याला याच्यासाठी वेट लॉससाठी आणि स्किनसाठी होतो. सो आज फर्स्ट डे आहे त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करते. यामध्ये बीट, त्यानंतर बघू शकतात लिंबाची स्लायसेस, अद्रक आणि सब्जा किंवा चिया सीड्स. आता माझ्याकडे दोन्ही पण आहे, पण आज पहिला दिवस मी चिया सीड्स वापरते, दुसऱ्या दिवशी सब्जा, असं दोन्ही अलटून पलटून वापरणार आहे. आणि काचेच्या बॉटलमध्ये असं भरून ठेवायचं आणि 2 ते 3 तासानंतर ते आपल्याला घ्यायचं आहे. तर मस्त लागतं, कारण की मी ट्राय केलं त्यामुळे मी तुम्हाला सांगते. थोडीशी चव पहिल्या दिवशी तरी आपल्याला वेगळी वाटेल. यामध्ये ना काकडी, गाजर, ॲपल हे देखील तुम्ही टाकू शकता, जसं आपल्याकडे अवेलेबल असेल तसं. सो आता मी ट्राय करते आणि ना हळूहळू आपल्याला रिझल्ट पण कळेल. सो आता पहिला दिवस आहे तो सुरुवात करूया. तर बघू शकता चवीला फार छान नाही म्हणू शकत मी, कारण की थोडंसं कडवट लागलं मला.
पण मुलांनाही ते पिऊन बघायचं होतं, त्यामुळे त्यांनीही बघितलं. त्यांना वाटलं की मम्मा काहीतरी ज्यूस पिते. तर वेट लॉस करण्यात इतकी जाड तर आपण नाही आहे किंवा वेट जास्त नाही आहे माझं, पण स्किन ग्लो करण्यासाठी असो किंवा हायड्रेटिंग असो किंवा एक चांगलं हॅबिट लागावं म्हणून असो, म्हणून ही सुरुवात केली. सो छान वाटलं डिटॉक्स वॉटर पिऊन. आता बघूया. त्यानंतर बरेच दिवस झाले ना आपली गॅलरी मी तुम्हाला दाखवलीच नव्हती, झाडं दाखवलेले नव्हते आणि मुळात मलाही जसा वेळ मिळेल तसं मी पाणी घातलं, कारण की एकतर उन्हाळ्यात 2 वेळा तरी पाणी घालणं गरजेचं असतं. आता इतकी धूळ आलेली आहेत ना गॅलरीत, त्यामुळे ती धुणं पण तितकंच गरजेचं आहे. पण जसं की तुम्हाला सांगितलं की आपलं वाळवण झालं, त्यानंतर थोडंसं किचन क्लिनिंग सगळं काही झालं. आता हळूहळू नॉर्मल रुटीनचं सुरू होत आहे, म्हणजे जसं की जे आपले ठरलेली कामं असतात त्यामुळे ना त्या ठरलेल्या कामांमध्ये आपलं प्लांटचं नेहमीच येतं. आणि ना आता चैत्र पालवी फुटेल, म्हणजे आता नवीन नवीन झाडं फुट येतील वगैरे, चैत्र आणि पालवी फुटेल झाडांना नवीन नवीन. तर आता मस्त अशी छोटी छोटी पानं देखील यायला सुरुवात झाली, बघू शकतात. आणि आता मस्त अशी सगळीकडे झाडं हिरवीगार होतील. तर गोकर्णाची झाडं, आता हे आहे ना हिरव्या मूग आहे. ज्यावेळेस मी शिवलिंग महाशिवरात्रीला तयार केलं होतं आणि ते बर्फाचं पाणी मी यामध्ये टाकलं, त्यामध्ये तांदूळ आणि मूग होते, तर ते मुगाचं झाड आलेलं आहे. आणि आपला मोगरा बघू शकता किती छान झालाय. आणि आता भरपूर कळ्या लागल्या, त्यामुळे भरपूर असे एक जरी फुल असलं ना तर खूप मस्त वास येतो मोगऱ्याचा. आणि आपले हँगिंग प्लांट खूप छान झाले, त्याचीही कटिंग करायची आहे, पण आता तितकासा टाईमच मिळाला नाही. हे तर खूपच मस्त झालं. आणि आता हळूहळू आपलं रुटीन जे आहे ना ते येत आहे, कारण की मेन कामं आपली झालेली आहे. आणि काय माहिती आज आपोआप सगळं काही हेल्दीच होतं, म्हणजे न ठरवता न प्लॅनिंग करता सगळ्या काही गोष्टी आपल्या हेल्दी झाल्या. म्हणजे सकाळी छान असं डिटॉक्स वॉटर पिलं, त्यानंतर आता ना हेल्दी असा मुगाचा चिला बनवायचा होता, मुगाचा डोसा. नक्की ट्राय करून बघा. याआधीही मी बरेच दिवस झाले त्यावेळेस ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली असेल. तर रात्रभर हिरवे भिजवलेले मूग घेतले, त्यामध्ये लसूण हिरवी मिरची घालायची आणि छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे ना एकतर हलका फुलका मूग जे आहे ना ते पचायला हलके असतात आणि हलकं असतं. म्हणजे नॉर्मली आपण डाळ तांदूळ त्याने ना पोट भरलेलं राहतं खूप वेळासाठी आणि खूप जड जड वाटतं. उन्हाळ्यामध्ये डोसा आप्पे वगैरे काही खाल्लं ना की तसंच होतं. तसं त्या बाबतीत आहे ना मुगाचा जो डोसा आहे ना तो खूप लवकर पचतो आणि पोटही आपलं हलकं वाटतं. सो त्यामुळे ना छान असा मुगाचा डोसा बनवते. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पूर्ण पूर्ण अशी ना जी फाईन पेस्ट करून घेणार आहोत.
आता हे जे पीठ आहे ना, जे बारीक केलं, त्यामध्ये मी 2 चमचे बेसनचं पीठ घातलं, 1 चमचा तांदळाचं पीठ, म्हणजे जेणेकरून तो थोडासा क्रिस्पी होतो आणि इन्स्टंट आहे. त्याला अजिबात असं म्हणजे आंबवून ठेवतो ना आपण 2-3 तासासाठी, तसं अजिबात करावं लागत नाही. मूग घेतले मिक्स आणि मी तर कधी कधी असं करते की मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 डोसे होतील इतपत देखील करते आणि टिफिनला देखील अनुला देत असते. तर यामध्ये जिरा पावडर, हळद, चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ, बेसन पीठ, अद्रक लसूण आणि हिरवी मिरची हे सगळं वाटून यामध्ये घातलं आणि आता फटाफट डोसे घालायला घ्यायचे, जे की इतके आरामात होतात ना आणि त्याची चवही खूप अप्रतिम लागते. कुठलीही चटणीची गरज नाही, काहीच नाही, नुसतं खाल्लं तरी होतं. पण हवं असेल तर टोमॅटो केचप किंवा नॉर्मल आपली जी हिरवी खोबऱ्याची चटणी वगैरे असते ती देखील तुम्ही करू शकतात. पाणी खूप हेल्दी नाश्ता आहे. सो आता चला फटाफट डोसे करून घेतो, नाश्ता करतो आणि नंतर तुम्हाला मग भेटते.
सो आता सगळ्यांचा नाश्ता या ठिकाणी झालेला आहे आणि भरपूर दिवसानंतर ना भरपूर भाजीपाला घरात आणला, कारण की इतक्या दिवस जे आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट केलं, कारण की ना तितका वेळही नसायचा की इतका सगळा भाजीपाला आणणं, निवडणं, व्यवस्थित ठेवणं, कारण की सकाळची गडबड खूप जास्त असायची. सो आज सगळंच काही निवांत आणि नॉर्मल रुटीनसारखं चालू आहे. सो आता हे बरेच दिवस झाले कोथिंबीर, मेथी वगैरे या सगळ्या गोष्टी तर संपलेल्याच होत्या आणि निवडायला वेळ नसल्यामुळे आणलं नाही. सो आता मस्त अशा भाज्या निवडून ठेवते आणि भरपूर अशा भाज्या आणल्या आहेत. काय काय आणल्या आहेत सगळ्यात पहिले आपण बघूया. तर मस्त असा कोबी आणला आहे, ज्यापासून मी कोबीची भाजी, मंचुरियन, थालीपीठ काय काय बनवू शकते आणि फ्लावर, त्यानंतर शिमला मिरची, टोमॅटो, गाजर, जे की आता आपल्याला कोशिंबीर वगैरे आपण मस्त बनवू शकतो. उन्हाळा लागलाय ना, त्यामुळे बीटची, गाजर, काकडी, टोमॅटो, कांदा या सगळ्या गोष्टी घालून छान अशी दह्याची कोशिंबीर तयार होते. नक्कीच तुमच्या पुढच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत छान अशी कोशिंबीर मी शेअर करते. प्रत्येकाची वेगवेगळी कोशिंबीर करू शकतो किंवा मिक्स कोशिंबीर देखील आपण करू शकतो. हिरव्या मिरच्या या सगळ्या लागणाऱ्या गोष्टी आहे. आणि ना आता कसं होणार आहे की उन्हाळा चालू झालाय जस्ट, म्हणजे आता थोडे दिवस झाले आणि थोड्या दिवसानंतर तर आपल्याला अजिबात जास्त भाजीपाला बघायला मिळणार नाही. सो आता आहे तोपर्यंत मस्त एन्जॉय करूया. नंतर आपल्याला डाळी, कडधान्य अशाच गोष्टी खाव्या लागतात. बीट पण आणलेले आहे, कारण की आता आपण डिटॉक्स वॉटर चालू केलं आहे. सो आपल्याला अधूनमधून आता बीट, गाजर या सगळ्या हेल्दी गोष्टी आणि उन्हाळ्याचं थोडंसं डाएट आता आम्ही जरा चेंज करायचा प्रयत्न करतोय हळूहळू. बघूया कसं काय मॅनेज होतंय आपल्याच्याने. आणि हे सगळा भाजीपाला आणला. सो आता सगळा भरून ठेवते, जो काही निवडायचा आहे तो निवडून घेते. आणि बस मस्त असं ऊन बाहेर पडलेलं आहे आणि वाजले आहेत 12, जेवण बनवायचं बाकी आहे. सो आता पहिले भाज्या निवडून घेते, कारण की भाज्या निवडून झाल्या की मला शिवांशला घेऊन यायचं आहे. आणि हो, आज आहे रंगपंचमी. आता आम्ही नाशिक भागात राहतो म्हटल्यावरती पाचव्या दिवशी रंगपंचमी सेलिब्रेट केली जाते आणि भरपूर अशी मुलांनी रंगपंचमी खेळलेलीच आहे. आणि मग लास्ट इयरचं जे काही आम्ही रंग खेळलो ना त्याचा थोडीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करते. यावेळेस काही मला जमलं नाही, पण मुलांनी छान एन्जॉय केलं. सो तोही व्हिडिओ तुमच्यासोबत पुढे शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तोंडाला लावलंय, तोंडाला लावलंय. तुझं नाही माहित.
शिवांश.
सायकल ठेव.
चालू आहे.
सायकल ठेव.
ठाकरे बहिणी त्या बादली भरून आणाय बरं. या बाईला दुसरं कामच नाही. असं असं करून टाका. त्या काय मस्त तुमचे.